आदिवासी विकास विभाग एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अकोला अंतर्गत विद्यावर्धिनी शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ बुलढाणाद्वारा संचालित आदिवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा येडगाव, तालुका जिल्हा बुलढाणा येथे 11 ऑक्टोबर रोजी आंतरराष्ट्रीय बालिका दिन निमित्ताने बालविवाह मुक्त भारत अभियान राबविण्यात आले. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आंतरराष्ट्रीय बालिका दिवस निमित्ताने सर्व जिल्ह्यात 16 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर पर्यंत बालविवाह मुक्त भारत अभियान राबविण्यास सुरुवात झाली असून या टीममध्ये सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व शासकीय कार्यालयांमधून सहकार्य मिळत आहे. आजही स्त्री सुरक्षित नाही. पेपरचं पान उघडलं की सकाळी ही न्यूज ऐकायला मिळते, असे अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्था अध्यक्षा संगीता गायकवाड यांनी उपस्थित विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना बोलत होत्या. 257 जिल्ह्यात हा कार्यक्रम सुरू आहे. या माध्यमातून 1444 ग्रामपंचायतपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. लोकांमध्ये बालविवाह प्रतिबंधक कसा करता येईल, बालविवाह होऊच नये यासाठी आम्ही प्रयत्नपूर्वक आहोत. 2030 पर्यंत बालविवाह मुक्त भारत करण्याचा आमचा संकल्प आहे, असे त्यांनी मत व्यक्त केले.
आम्ही जिल्ह्यामध्ये 16 ते 30 या तारखेला या पंधरवाड्यामध्ये बालविवाह मुक्त अभियान राबवत आहोत आणि संपूर्ण भारतामध्ये हे अभियान राबवले जात आहे. 18च्या आतमध्ये मुलीचं वय असेल आणि मुलाचं वय 21 वर्षाच्या आत असेल तर त्याला बालविवाह म्हणतात आणि बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 नुसार तो विवाह हा बालविवाह होतो. आणि याकरिता गाव पातळीवर ग्रामविकास अधिकारी किंवा ग्रामसेवक हे बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहेत. शहरी भागामध्ये CDPO हे बालविवाह प्रतिबंधक अधिकारी आहे. तर अशा प्रकारचे विवाह जर होत असतील तर ते स्त्रीच्या, त्या मुलीच्या दृष्टिकोनातून शारीरिक अत्याचार असतो, मानसिक अत्याचार असतो आणि हे एक समाजाला लागलेली कीड आहे. आणि म्हणून बालविवाह थांबवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की या अभियानाअंतर्गत आपण ज्याही ठिकाणी अशा प्रकारचे बालविवाह होत असतील तर हे बालविवाह थांबवण्यासाठी शासनाला सर्वतोपरी सहकार्य करा. याकरिता आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1098. यावर कोणीही संपर्क करून अशा प्रकारचा विवाह होत असल्यास त्याची माहिती संबंधित यंत्रणेला देऊन हा विवाह आपण थांबवू शकतो.
या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्था अध्यक्षा संगीता गायकवाड, बालकल्याण समिती अध्यक्ष डॉक्टर मनोज डांगे, बालकल्याण समिती सदस्या advocate Anuradha Wawge, advocate Varsha Palghar, Jayashree Shinde, advocate Vikrant Marodkar, advocate Sarika Bholane, Sadashiv Avchar, प्राचार्य नर्सिंग प्रियंका खरात, प्राचार्य माध्यमिक शिंदे, संरक्षण अधिकारी कुसुंबे, योगेश डांगे, जिल्हा समन्वयक बुलढाणा व सर्व स्टाफ, बालविकास प्रकल्प अधिकारी पांचाळ आदी उपस्थित होते.
आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. या आंतरराष्ट्रीय बालिका दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्व बुलढाणा जिल्ह्यामध्ये 16 ते 30पर्यंत ऑक्टोबरच्या दरम्यान आम्ही मोठ्या प्रमाणात बालविवाह मुक्त अभियान राबवणार आहोत. त्यासाठी सर्व शाळा, महाविद्यालय, सर्व शासकीय कार्यालय यांचे आम्हाला सहकार्य मिळत आहे आणि या सहकार्याच्या माध्यमातून आम्ही 1444 ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचणार आहोत. त्याशिवाय 13 लाख जिल्ह्यातली जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. आणि या मुवमेंटच्या माध्यमातून आम्ही लोकांमध्ये बालविवाह प्रतिबंध कसा करता येईल, बालविवाह होऊच नाही यासाठी परिपूर्ण प्रयत्न करणार आणि 2030पर्यंत बालविवाह मुक्त भारत करण्याचा या आमचा उद्देश आहे.
बालिकांच्या बालविवाह प्रतिबंध संदर्भात अस्मिता फाउंडेशन, जिल्हा महिला बालविकास अधिकारी आणि बालकल्याण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 नुसार बालविवाह करणे हा कायद्याने गुन्हा असून बालविवाहासाठी वय मुलीचे वय 18 वर्ष आणि मुलाचे वय 21 वर्ष या खाली जर वयाच्या बालकांचा विवाह होत असेल तर तो कायद्याने गुन्हा आहे. त्या संदर्भात लग्नामध्ये जे कोणी उपस्थित असतील, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या भटजी, पत्रावळीवाले सर्व त्याच्यामध्ये सर्व गुन्हेगार असतात आणि त्याच्यामध्ये 2 वर्षापर्यंत सश्रम कारावास आणि 1 लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.